नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जिरा राईस ही रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या, चार हिरवी विलायची, चार ते पाच लवंग, चार ते पाच काळी मिरी, कढीपत्त्याची पाने, तेजपत्ता आणि दीड चमचा जिरे घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण खलबत्ता घेऊन चार विलायची आपण कुटून घेणार आहोत, जेणेकरून विलायचीचा फ्लेवर आपल्या भातात छान असा उतरेल. आपली विलायची कुटून झालेली आहे. आता गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवून आपला पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये मी दोन चमचे रोजच्या वापरातल्या चमच्यानीच दोन चमचे तेल टाकून घेणार आहे आणि दोन चमचे तूप टाकून घेणार आहे. तुम्हाला जर तूप नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, तुम्ही तेलात देखील जिरा राईस करू शकता. तूप टाकल्यामुळे भाताला फ्लेवर छान येतो, त्याच्यासाठी मी इथे तूप टाकलेलं आहे. आणि आता आपलं तेल आणि तूप गरम झाले की आपण त्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया. आपले जिरे छान तडतडले की त्यामध्येच मी टाकून घेणार आहे हिरवी मिरची, लवंग, काळी मिरी, तेजपत्ता, कुटून घेतलेली हिरवी विलायची, कढीपत्त्याची पाने आणि आता आपण हे दोन मिनटं परतून घेऊया. एक दोन मिनिटांनी मी ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेणार आहे आणि आपण स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ टाकून घेऊया. मी हा तांदूळ भिजवून घेतलेला नाहीये, फक्त धुवून लगेचच ते पॅनमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता एखाद मिनिट आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी मी इथे दोन वाटी तां पाणी वापरणार आहे. तांदूळ जर जुना असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त लागतं. आता हे सर्व आपण एखाद मिनिट मिक्स करून घेऊया. आणि आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे.
आणि एखाद मिनिट हलवून आपण त्याच्यावर पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून हा जिरा राईस मी शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवून मी हा जिरा राईस शिजवून घेणार आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि सुगंध पण छान असा पसरलेला आहे. आपला जिरा राईस तयार झालेला आहे. मी एखाद मिनिट हलवून घेते आणि आता आपण भात शिजलाय का ते चेक करूया. आपला भात शिजलेला आहे. आता एक भातामध्ये जी वाफ आहे ती वाफ छान अशी मुरण्यासाठी मी एक दहा मिनटं त्याच्यावर झाकण ठेवते आणि दहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता छान असा सुटसुटीत एकदम मोकळा आपला जिरा राईस तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.